तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज 10 सप्टेंबर 2024. आज आपण आलो अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या कपाशी पिकाच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजचा महत्त्वाचा विषय आहे आणि अनेक शेतकऱ्यांचा हाच प्रश्न आहे की आमच्या शेतामध्ये कपाशी या पिकाला पाते तर भरपूर आहेत, पण पात्यापासून बोंडामध्ये रूपांतर होत नाही. तर यासाठी फवारणी व्यवस्थापन करायला हवे का, खत व्यवस्थापन करायला हवे का, तर याची संपूर्ण आणि डिटेल आपण माहिती घेऊया. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनल, तर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा आणि जर आपण नवीन असाल तर नक्कीच प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये कपाशी पिकाच्या संपूर्ण शेड्यूलची माहिती मराठी, इंग्लिश आणि हिंदी या भाषेमध्ये घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पहिला विषय आहे तो म्हणजे आपल्या शेतामध्ये जे काय आपण व्हेरायटी लावतो, म्हणजेच अनेक शेतकरी आहेत जे 140 दिवसाची व्हेरायटी घेतात किंवा 160 दिवसाची घेतात किंवा 180 ते 190 दिवसाची व्हेरायटी घेतात. तर अशा ठिकाणी आपल्या शेतामध्ये आज रोजी जे काही आपल्याला पात्या बघायला मिळतात, पात्याचे अधिक प्रमाण बघायला मिळते, तर अशा ठिकाणी आपल्या शेतात लवकर आपल्याला बोंडाचं रूपांतर बघायला मिळणार नाही. म्हणजेच खालून भरपूर साऱ्या पात्या असतील, पण त्या शेतामध्ये बोंड आपल्याला लवकर बघायला मिळणार नाहीत. सप्टेंबरच्या एंडिंगला किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला चांगले म्हणजे 70 ते 80 बोंड जे बघायला मिळतील. महत्त्वाचा विषय शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये कपाशी पिकाचे नियोजन करताना जे काही परिस्थिती आहे, म्हणजेच जमिनीची परिस्थिती आहे, आपल्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा होतो का हा महत्त्वाचा विषय आहे, किंवा सतत पाणी असेल तर अशा ठिकाणी आपल्या शेतामध्ये बोंड म्हणजेच पात्यातून बोंडात लवकर रूपांतर होणार नाही. जसं की आज बघू शकता या शेतामध्ये चांगल्या प्रकारे ओल आहे आणि एकाच जर फांटीचं जर उदाहरण बघितलं आपल्याला तर या फांटीपासून म्हणजे इथली जर पाती पडली तर परत येईल, जिथं सूर्यप्रकाश मिळते तिथं परत पाती बघायला मिळते. पण इथून बघू शकता 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे याला एका मुख्य फळफांदी तर नाही, वरची फळफांदी आहे, उपफळफांदी म्हणतो आपण याला, सिंपुड्या म्हणतो. तर याला 8 पर्यंत पात्या आणि बोंड आहेत. 8 पैकी फक्त याला एक बोंड इथं आपल्याला बघायला मिळते. म्हणजेच ही जी व्हेरायटी आहे लॉंग ड्युरेशनची व्हेरायटी आहे. जसं की बघू शकता संपूर्ण शेतामध्ये, म्हणजे असं नाही का आपण एकाच झाडावर बघतो. आता बघू शकता इथं सुद्धा आता ही उपफळफांदी आहे. उपफळफांदीला जर आपण इथून पकडलं तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. आता याला 14 पर्यंत पात्या आणि बोंड आहेत. फक्त यामध्ये आपल्याला बोंड जे बघायला मिळतात हे 1, हे 2 आणि हे 3, आणि बाकीचे जे आहेत 11 याला फक्त पात्या आहेत. म्हणजेच ही जी व्हेरायटी आहे लॉंग ड्युरेशनची आहे. अजून महत्त्वाचा विषय आहे यामध्ये जे आहे, आता इथं पण सेम तसंच आहे. इथं आपल्याला फक्त 2 बोंड बघायला मिळतात, 1 आणि 2, परत 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे 10, म्हणजेच जवळपास समोर 10 पाते आपल्याला इथं बघायला मिळतात. या साईडला सुद्धा तसंच आहे, बघू शकता हे जे आहे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 आणि 19. आता एकाच याला 19 आहेत. फक्त इथं जे बोंड आहेत आपल्याला बघू शकता, फक्त दोन, म्हणजेच जे समोरचे तीन बोंड आहेत इथं आपल्याला 1, 2, 3, म्हणजेच याला 19 पाते आणि बोंड आहेत. फक्त त्यामध्ये जे बोंड लागले आहेत ते तीन बोंड आहेत. तर सांगण्याचं एक तात्पर्य आहे शेतकरी मित्रांनो, जर आपल्या शेतामध्ये सध्याच्या परिस्थितीत जर फुलधारणा, ही फुलधारणा जी असते, आता बघू शकता जे शेंड्याला आपल्याला फुलं बघायला मिळतात, हे 1, हे 2, हे 3 आणि हे 4 आणि या साईडला हे 5, हे 6, 7, 8, 9 आणि हे 10 आणि हे 11. म्हणजेच एवढ्या मोठ्या झाडाला 5-5.5 फूट जे झाड आहे याला आज रोजी 10 ते 11 फुलं आलेले आहेत. आणि हे जे फुलं आहेत याचं चांगल्या प्रकारे बोंडात रूपांतर व्हायसाठी महत्वाचं आहे आपल्या शेतामध्ये वातावरण कशा पद्धतीने असते. आपल्या शेतामध्ये ओल कमी असेल किंवा वातावरण चांगल्या प्रकारे फ्रेश असेल तर हे जे आहे लवकरात लवकर फुलधारणा, त्याचबरोबर बोंडात रूपांतर आपल्याला बघायला मिळते. पण आपल्या शेतात जर कंटिन्यू ओल असेल किंवा आपली जमीन भारी असेल तर अशा ठिकाणी आपल्याला लवकर जे पात्यातून येणारे बोंड आहे याचं प्रमाण बघायला मिळणार नाही. महत्वाचा विषय आहे, जर आपली जमीन हलकी असेल आणि आपण लॉंग ड्युरेशनची जरी व्हेरायटी हलक्या जमिनीमध्ये लागली असेल आणि अशा ठिकाणी वापसा जर असेल तर लवकरात लवकर आपल्याला पातीपासून बोंडाचं रूपांतर बघायला मिळते. यासाठी महत्वाचा विषय आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारचं औषधी किंवा कुठल्याही प्रकारचं जे काही आपल्याला सांगितलं जाते खताचं व्यवस्थापन किंवा औषधीचं, तर कुठल्याही प्रकारची औषधी किंवा कुठल्याही प्रकारची वेगळी फवारणी करण्याची आवश्यकता नाही. महत्वाचं आहे आपल्या शेतामध्ये आपला कापूस निरोगी ठेवायचा आहे. हे जे वरचे पान आहेत ते चांगल्या प्रकारे क्लीन अशा प्रकारे असणे गरजेचे आहे. जेवढं झाड आपण निरोगी ठेवणार आहात तेवढ्या झाडाला लागलेल्या पात्या याचं 100% तर नाही, 75 ते 80% बोंडामध्ये रूपांतर होण्याची गॅरंटी असते. पण जर झाडावर आपला रोग असेल तर जे काही पात्या लागलेल्या आहेत त्या पात्या फुलापासून गळून पडतात. त्यामुळं झाड महत्वाचं आहे की निरोगी.